बदलापूर येथे दोन अल्पवयीन मुलींवर शाळेतीलच एका कामगाराने अत्याचार केल्याची घटना ताजी असतानाच नंदुरबार शहरात देखील एका नामांकित शाळेमध्ये असाच प्रकार होता होता टळला. मात्र अत्याचाराचा प्रयत्न करणाऱ्या सफाई कामगारावर कठोर कारवाई करण्याची मागणी नंदुरबार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना निवेदन देऊन केलं आहे. याप्रसंगी मोठ्या संख्येने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला.
नामांकित एक श्रॉफ हायस्कूल येथे सफाई कामगाराने अल्पवयीन मुलींवर अश्लील व्हिडिओ दाखवून त्याचा विनयभंग करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि या सफाई कामगारावर कडक शिक्षा व्हावी ही आणि श्रॉफ हायस्कूलचे अनुदान हे बंद करण्यात यावे ही आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं.
MDTV news bureau.